Mammai's Kitchenमध्ये आज करूया मेथीची फ्राय भाजी. च्या भाजीला लागणारं साहित्य: अर्धा किलो मेथी धुवून चिरून घेतली, चार पाच कांदे बारीक चिरून घेतले, लसणाच्या आठ दहा पाकळ्या चिरून घेतल्या आणि तीन चार मिरच्या चिरून घेतल्या आणि एक वाटीभर तेल आणि फोडणीचं साहित्य. फोडणीसाठी तेल टाकायचे कढईत तापायला. मोहरी, हिंग, मिरच्या आणि लसणाची फोडणी द्यायची. लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा. लसूण तांबूस झालाय. आता हा कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतला गेलेला आहे. आता ती मेथी त्याच्यात टाकून देऊया. दोन तीन मिनटं चांगली परतून घ्यायची. त्याच्यात चवीनुसार थोडं तिखट टाकायचं, कारण आपण मिरची टाकलेली आहे. आणि चार दाणे साखरेचे टाकायचे, म्हणजे हिरवा रंग तसाच राहतो मेथीचा. आणि सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण मेथी शिजून कमी होते. ही आपली फ्राय मेथीची भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी तयार.